Mam TV.
सण पाडव्याचा आला, चला गुढी उभी करायला. सण पाडव्याचा आला, चला गुढी उभी करायला. आहे का एक मस्त काठी, काठीला गोड बांधायची गाठी. आहे का एक मस्त काठी, काठीला गोड बांधायची गाठी. त्यावर सोडल्या झेंडूच्या माळा, कडुलिंबाच्या लावल्या डहाळ्या. त्यावर सोडल्या झेंडूच्या माळा, कडुलिंबाच्या लावल्या डहाळ्या. त्याला रंगीत लावला खण, आनंदाचा हा पाडवा सण. त्याला रंगीत लावला खण, आनंदाचा हा पाडवा सण. वर ठेवला चांदीचा गडू, हळदी कुंकू आणि स्वस्तिक काढू. गुढी उभी केली आकाशी, वर्ष नवे आले दाराशी. गुढी उभी केली आकाशी, वर्ष नवे आले दाराशी. श्रीखंड जिलबी बासुंदी निपुरी, श्रीखंड जिलबी बासुंदी निपुरी, जोडीला काय काय केलं सांगा, अहो काय काय केलं सांगा. येऊ का आम्ही पण जेवायला, हा येऊ का आम्ही पण जेवायला.